काल इंचनाळ येथे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा पार पडली. या सभेसाठी मालोजीराजे मार्गदर्शन करायला उपस्थित होते. यावेळी काँग्रेसला मतदान का करावे यासाठी त्यांनी नागरिकांना आवाहन केले. त्याचा आढावा घेतला निकिता यांनी.
आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की आजचा शेवटचा प्रचाराचा दिवस आहे आणि संध्याकाळी रात्री आज दहाला प्रचार संपतोय. आज मित्रांनो, या ठिकाणी ही लढाई अतिशय मोठी लढाई आहे. विशेष करून या जिल्ह्यामध्ये कडगाव आणि गिजवणे हा जिल्हा परिषद मतदारसंघ हा सगळीकडे चर्चेला असलेला मतदारसंघ आहे. आता चर्चेला असलेला मतदारसंघ म्हणजे दोन्ही बाजूनी आहे. मी तर आम्ही म्हणेन की आमच्या कुराड्यांचं नाणं हे खणखणीत असं नाणं आहे आणि दुसरीकडं मी असं म्हणेन की जे काही विरोधी पक्षांच्या माध्यमातून इथं काही आमिष दाखवली जातात, वेगवेगळे काही प्रस्ताव दिले जातात आणि या मतदारसंघाचे चर्चा अशा पद्धतीने देखील या जिल्ह्यामध्ये होऊ शकते, याचे देखील काही वेळेला आम्हाला मनामध्ये खंत वाटते. मित्रांनो, आज या ठिकाणी काँग्रेसनं काय केलं म्हणून विरोधक काही वल्गना करतायत. गेल्या चाळीस वर्षात आपण जर विचार केला, इतिहास जर पाठीमागे जाऊन तपासण्याचा जर प्रयत्न केला तर या देशामध्ये या ठिकाणी हरित क्रांती असेल, औद्योगिक क्रांती असेल, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये असलेली क्रांती असेल, सिंचनाच्या क्षेत्रामध्ये असणारे आमूलाग्र असे बदल असतील, हे सगळे चाळीस पन्नास वर्षापूर्वी या कालखंडामध्ये हे काँग्रेस पक्षाने केलेले आपल्याला दिसून येत आहे. काँग्रेस पक्ष म्हणजे दीन दलित शेतकरी शेतमजूर अगदी तरुण सगळे आमचे शोषित पीडित दलित बहुजन या सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा जर कुठला पक्ष असेल तर तो काँग्रेस पक्ष असेल. एक वेगळी विचारधारा जपून काम करणारा पक्ष आहे. कुठल्याही आमिषाला किंवा कुठल्याही तडजोडी न करता, विचारधारेची तडजोड न करता विकासाभिमुख राजकारण करायचं आणि सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून काम करायचं, ही आजपर्यंतची काँग्रेसची विचारधारा राहिलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो, काँग्रेस पक्षाचं महत्व यातच आहे की काँग्रेस पक्षावर एक निष्ठा ठेवणारा एक वर्ग आहे आणि त्यापैकी एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणजे दिग्विजय कुराडे असं म्हणलं तर काही ते चुकीचं ठरणार नाही. कुराडे कुटुंबीय हे एक निष्ठेशी बांधील असणारं कुटुंब आहे. सर्वसामान्य गोर गरीब लोकांना न्याय देण्याचं काम करतंय हे गेले अनेक वर्ष बघणाऱ्यापैकी मी एक आहे. अगदी त्यांच्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून हजारो लोकांना त्या ठिकाणी काय शिक्षणाची गंगोत्री त्यांच्या दारापर्यंत नेऊन ठेवायची, अगदी शेकडो लोकांना त्या ठिकाणी रोजगार निर्माण करून देण्याची संधी आजपर्यंत कुराडे सर आणि त्यांच्या इतक्या इतिहास जर आपण पाठीमागे बघायचा प्रयत्न केला तर हा सगळा इतिहास या कुरुडा कुराडे कुटुंबियांनी आपल्या समोर ठेवलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी अगदी मागच्या वेळेला थोडक्या मतात आमचा दिग्विजय त्या ठिकाणी निवडून येण्याचा राहून गेला. आज ही परिवर्तनाची लढाई आहे आणि या परिवर्तनाच्या लढाईमध्ये तुम्ही सगळ्यांनी दिग्विजयाला साथ द्यावी ही विनंती करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहे. का द्यावी? एक चांगला तळमळीने काम करणारा कार्यकर्ता, एक प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम करणारा कार्यकर्ता, अगदी कुठलीही अगदी काही मोठी सत्तेची साधना नसताना देखील अनेक गावांमध्ये अनेक विकास कामं केलेले हे आम्ही बघितलेले आहेत मित्रांनो. आणि म्हणून हे आम्हाला इथं जबाबदारीने सांगितलं पाहिजे, सत्ता नसताना का विकास कामं करणं आणि सत्ता असताना विकास कामं करणं यात फार मोठा फरक आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती आहे की जो कार्यकर्ता तळमळीनं काम करतोय, जो सर्वसामान्यांच्या सुखादुखात कायम समरस होऊन काम करतोय, जो काहीतरी या मतदारसंघासाठी नाविन्यपूर्ण काहीतरी आणण्याचा प्रयत्न करतोय, या अशा कार्यकर्त्यांच्या पाठीशी आपण ताकद देणं ही काळाची गरज आज निर्माण झालेली आहे. आज मित्रांनो, आज आपल्या मतदारसंघामध्ये अनेक आमिषे दाखवले जात आहेत, अनेक वेगवेगळ्या पद्धतीने प्रलोभनं दाखवली जात आहेत. पण मी आपल्याला सांगेन की गेल्या अगदी कोल्हापूरची जनता ही स्वाभिमानी जनता आहे. कोल्हापूरच्या जनतेमध्ये स्वाभिमानी बाणा आहे, त्यामुळे चांगल्याचं चांगलं आणि वाईटाचं वाईट काय ही जाणणारी कोल्हापूरची जनता आहे. एक लक्षात घ्या, मी आपल्याला एक छोटंसं उदाहरण देईन. परवाच कोल्हापूर महानगरपालिकेची गेल्या आठवड्यामध्ये निवडणूक झाली. विरोधकांच्याकडनं अगदी एवढी मोठी ताकदीची फौज होती, तीन तीन मंत्री एका बाजूला, दोन दोन विद्यमान आमदार एका बाजूला, एक एक खासदार त्या बाजूला, आणि आमच्याकडे छत्रपती शाहू महाराज खासदार साहेबांचा आशीर्वाद, जिल्ह्याचे नेते बंटी पाटलांचं नेतृत्व आणि त्याला असणारी माझी साथ. विरोधकांच्याकडनं असं बोललं जायचं की दहाच्या पुढे देखील जागा त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा येऊ शकणार नाही. पण कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेनं, कोल्हापूर शहरातल्या स्वाभिमानी जनतेनं पस्तीस जागा काँग्रेसच्या ओट्यात टाकले. हे मी सांगायचा प्रयत्न एवढ्यासाठीच करतोय मित्रांनो, काँग्रेस संपली म्हणणारे संपतील, पण काँग्रेस कधी संपणार नाही. काँग्रेसची विचारधारा आहे, काँग्रेस एक मजबूत पक्ष आहे आणि काँग्रेस कायम एक विकासाला दिशा देणारा हा पक्ष आहे. आणि म्हणून एवढं सगळं एकीकडे एकीकडची एवढी धनशक्ती आणि आमच्याकडे होती धनशक्ती आणि मग आमच्याकडे होती जनशक्ती, आणि म्हणून हा विजय आम्ही कोल्हापूर महानगरपालिका पालिकेमध्ये प्राप्त करू शकलो. आज तीच परिस्थिती आज या ठिकाणी आहे. एकीकडे जनशक्ती आहे आणि दुसरीकडे धनशक्ती आहे, आणि म्हणून या जनशक्तीचा विजय तुम्ही करावा ही विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी इथं मित्रांनो आलेलो आहे. बोलण्यासारखं खूप काय आहे, अनेक प्रलोभन मी ज्याचा अनेकदा उल्लेख या ठिकाणी करायला लागलेलो आहे की खरोखर एक चांगला कार्यकर्ता कसा असावा, हा दिग्विजयच्या माध्यमातून तुम्ही आणि आम्ही पाहिलेला आहे. आणि म्हणून कार्यकर्त्याला कार्यकर्त्याची तुम्ही पारख करा. कार्यकर्ता कुठला आपल्याला उद्या चांगल्या पद्धतीने काम करू शकतो हे ओळखा आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपण त्या चांगल्या कार्यकर्त्याची पारख देऊन आपण त्याला काम करण्याची संधी द्या. मित्रांनो, या ठिकाणी मला अजूनही पुढे दोन सभा आहेत, त्यामुळे आपला अधिक वेळ घेणार नाही. या जिल्हा परिषद मतदारसंघातून जे मागचं अपुरं राहिलेलं स्वप्न आहे ते पूर्ण करण्याची संधी तुम्हा सर्व इन्सनाळकरांना या ठिकाणी आहे, गिजवणेकरांना, कडगावकरांना या ठिकाणी आहे. आणि म्हणून एवढाच विश्वास देईन आपल्याला बंटी पाटलांच्या माध्यमातून, शाहू महाराजांच्या माध्यमातून आणि माझ्याही माध्यमातून. उद्या ज्याला दिग्विजय म्हणजे आमच्या पौर्णिमा वहिनी आणि आमच्या पाटील वहिनी ज्या वेळेला त्या ठिकाणी निवडून जातील, विकास कामाच्या मध्ये आम्ही त्यांना कुठेही कमी पडू देणार नाही, ते कमी पडणार नाही. काय खासदार निधीच्या माध्यमातून असेल, आमदार निधीच्या माध्यमातून असेल, आणि शेवटी कार्यकर्ता असला, अरे सत्ता असो नसो, सत्तेत असणारे कामं सोपं जरी ते म्हणत असतील सोपे असतात तरी देखील असं काय नाही. कार्यकर्ता अभ्यासू असावा लागतो, मग तो विरोधी पक्षात असो किंवा सत्तेच्या पक्षात असो, हे महत्वाचं नसतं. आणि म्हणून आमचे सगळे उमेदवार हे अभ्यासू उमेदवार आहेत. उद्याच्या कालखंडामध्ये सत्ता कोणाची असो हे महत्वाचं नाही, पण काम तिथं करून घेणं, प्रशासनावर अंकुश ठेवणं, कामाचा पाठपुरावा करणं, विकास कामांसाठी आपापल्या गावा गावा वाड्या वस्त्यांमध्ये निधी आणणं हे त्या अभ्यासू उमेदवाराचं काम असतं. आज काय देशामध्ये परिस्थिती आहे, एकीकडे देशात भाजपची सत्ता, महाराष्ट्रामध्ये भाजपची सत्ता त्या ठिकाणी आहे, आणि एकीकडे एवढ्या सत्ता, सगळ्या सत्ता स्वतःकडे ठेवण्याचे काय एवढा काय एवढा हवास हव्यास आहे काय आम्हाला काय समजत नाही. एवढी भूक का सत्तेची आहे हे काय समजत नाही. स्थानिक स्वराज्य संस्था देखील सगळ्या आमच्या ताब्यातच पाहिजेत. मी आपल्याला एवढंच सांगेन, एक लक्षात घ्या बंधू भगिनींनो, ज्या वेळेला सगळ्या सत्ता एका ठिकाणी एकवटतात याचं रूपांतर हुकुमशाहीकडे होतं. आणि म्हणून आपल्याला उद्याच्या कालखंडामध्ये हुकुमशाही पाहिजे का लोकशाही पाहिजे याचा निर्णय घेण्याची देखील वेळ उद्याची आहे. म्हणून सर्वसामान्य माणसाला लोकशाहीमध्ये उभा करण्याचं काम काँग्रेसनं केलेलं आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला घालून दिलं त्या संविधानाच्या आधारावर काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून साध्यातल्या साध्या कार्यकर्त्याला, माणसाला ताट मानेनं जगता यावं, राहता यावं, आपला अधिकार गाजवता यावा, हा प्रयत्न अबाधित राखण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून आपल्याला हुकुमशाही नको आहे, आपल्याला लोकशाही पाहिजे आहे, जेणेकरून आपला सर्वसामान्य माणूस, शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब, दीन दलित, शोषित, पीडित हा ताट मानेनं जगेल. आणि हे सगळं करण्यासाठी उद्याच्या सात तारखेला आपल्याला पौर्णिमा वहिनींना आणि या ठिकाणी पाटील वहिनींना भरघोस मताने आपल्याला निवडून द्यायचं आणि तुमच्या सर्वांची सेवा करण्याची संधी द्यायची ही विनंती करा-, करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. मित्रांनो, या ठिकाणी सात तारखेला आमच्या पौर्णिमा वहिनींचं चिन्ह आहे हात आणि आमच्या पाटील वहिनींचं चिन्ह आहे नारळ. या दोन्ही चिन्हांच्या समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.